पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांची गय नाही, पोलीस अधीक्षकांचा इशारा. कुपवाड बातमीदार माने यांना मारहाण प्रकरणी चौघांना अटक. समाजहिताचं काम करणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या आरोपींची गय केली जाणार नाही. कुपवाड आणि टाकळी येथे मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळाला दिली. गेल्या 2 दिवसात 2 पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याची पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. सकाळचे कुपवाड येथील बातमीदार ऋषिकेश माने यांना काल मध्यरात्री गुंडांच्या टोळक्यानं मारहाण केली. श्री माने यांनी गणेशोत्सव मिरवणुकी कायद्याचं पालन करून हे गणेशोत्सव मिरवणूक झाली पाहिजे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध केली होती. त्याचा राग मनात धरून अहिल्यानगर येथील काही तरुणांनी रविवारी रात्री 12:15च्या सुमारास अहिल्यानगर येथे गाठून श्री माने यांना काठीने, हाताने जबरी मारहाण केली. यात ते गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणातील रफिक शेखसह चौघांना अटक करण्यात आली आहे. दुसऱ्या घटनेत मिरज तालुक्यातील टाकळी येथील एका मंडळाने रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिक्षेपक लावला होता. तो बंद करण्यास सांगण्यास गेलेले लोकमतचे पत्रकार संजय माने यांनाही मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी रात्री घडली होती. पोलिसांनी दोन्ही घटनांमधील संशयितांना तात्काळ ताब्यात घेतलंय. या दोन्ही प्रकरणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. तसंच संशयितांवर पत्रकार संरक्षण कायद्यावरील तरतुदीनुसार वाढीव गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी सुभाष खराडे, प्रकाश कांबळे, शेखर जोशी, सुरेश गुदले, हनुमंत मोहिते, जयसिंग कुंभार, शिवराज काटकर, अविनाश कोळी, सचिन मोहिते, विष्णू मोहिते, अजित झळके, धोंडीराम पाटील, शशिकांत शिंदे, गणेश मानस, विकास सूर्यवंशी, सुरेंद्र दुपटे, सोहम देवळेकर, सचिन सुतार, दीपक कांबळे, बलराज पवार, अतुल पाटील, शैलेश पेटकर, प्रकाश निंबाळकर, अमोल गुरव, अजित कुलकर्णी आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.